नमस्कार मंडळी, नमस्कार माझ्या बंधू आणि भगिनींनो. तर काही लेडीज आहेत, काही लेडीजच आहेत, कारण त्यांचं म्हणजे DP वगैरे बघून तर दिसते मुली नाही आहेत आणि एवढं ज्ञान मुली देत पण नाही आहेत. सो बायका येतात लग्न झालेल्या, मॅरिड आणि चांगल्या माझ्या आईच्या एजच्या येतात. तर त्यांचं म्हणणं असं आहे की तू तुझ्या माहेरी सारखंच जाते तर नाही जायला पाहिजे सारखं सारखं, आणि तू घरी कधी स्वयंपाक पण करत नाही, डायरेक्ट तिथे जाते जेवायला आणि 2-4 दिवसाला एकदा तर जातेच, व्हिडिओ काढते, परत दूध पण तुझ्या मम्मी पप्पांकडून येते तुला, पीठ पण मम्मी पप्पांकडून येते आणि सगळं मम्मी पप्पा बघतायत, किराया वगैरे देत आहेत, तुमच्या का पोटात दुखते, तुम्हाला काय प्रॉब्लेम आहे, तुम्हाला तुमचे मम्मी पप्पा भाऊ बघत नसतील, माझे मला बघतायत ना मम्मी पप्पा, त्यांना काही प्रॉब्लेम नाही आहे ना, मी आलेले ते मला देत आहेत ना, तुम्हाला काय प्रॉब्लेम आहे नेमका, तुम्हाला भेटत नाहीत ह्या गोष्टी, तुमचं लांब लांब असेल माहेर म्हणून तुम्हाला म्हणजे मी येते तर मला माझ्या आईवडिलांकडे येते मी, तुम्हाला काय प्रॉब्लेम आहे, तुम्ही पण जा ना तुमच्या आईवडिलांकडे, येऊन देत नाहीत का ते तुम्हाला, तसं काय प्रॉब्लेम आहे का? तर म्हणजे मी राहते तिथं 2 मिनिटांच्या अंतरावर, इथं मस्त शेती वगैरे आहे, मस्त निवांत आहे, मला आवडतं कधीतरी कधीतरी म्हणजे 2-4 दिवसातून एकदा येतो आम्ही व्हिडिओ वगैरे काढायला, कारण तिथं तसं इन्व्हायरमेंट नाही, आवाज वगैरे खूप आहे, त्याच्यामुळे इकडं कसं निवांत वाटतं, फ्रेश वाटतं. शिवची ओळख राहावा, आम्हाला काही काम असतात, कुठं कार्यक्रमाला जायचं म्हटलं तर शिव माझ्या मम्मीपाशी राहतो, जर आम्ही आलोच नाही, ओळखच नाही राहिली तर कसं राहणार आहे तो नंतर इथं ना. तर ओळख व्हावा समजा तर आणि व्हिडिओ वगैरे काढायचं असल्यानंतर तिथं मम्मी इथं दोघाचा स्वयंपाक करते ना, तर मग तिथं घरी जाऊन घरी स्वयंपाक करून इकडे यायला खूप वेळ होतो मला स्वयंपाकाला वगैरे, परत ते भांडे गेल्यानंतर मग इथं दोघाचा करायचं असलं तर दोघं आणखीन 2 भाकरी जास्त, डबल डबल भांडे भरत नाही, तर असं बी इथूनच पीठ तिथं जायचं आहे ना. तर त्याच्यामुळं एवढंच म्हणायचं आहे मला की तुमच्या पोटामध्ये दुखू देऊ नका, माझे मम्मी पप्पा आहेत मला बघतायत आणि सगळ्या गोष्टी मी त्यांना बघते, तर ते मला बघतायत, तर ते आम्ही आमचं पर्सनल बघून घेऊया. तर तुम्ही मला ॲडवाईस द्यायची गरज नाही की तू जाऊ नको वगैरे, आणि मी कोणाचं ऐकणारही नाही. मला यायचं म्हटल्यानंतर मी येईलच. आणि कमेंट करताना जरा विचार करून कमेंट करत जा, दुसऱ्याला पण हर्ट होतं, भावना असतात. एकतर माझ्या लँग्वेजवरून बोलायचं, लँग्वेज ही प्रत्येक जिल्ह्यामध्ये, प्रत्येक राज्यामध्ये, प्रत्येक देशामध्ये वेगवेगळी असते, बोलण्याची ट्युनिंग वेगवेगळी असते. तर मला मी जशी इथं राहिले, मी बीडची आहे प्रॉपर, बीडमध्ये नेकनूर गाव आहे तिथलची आहे मी प्रॉपर. तर माझी भाषा मला हे असंच बोलणं येतं, गावंढळ निघतं, चांगलं निघतं, जे निघतं ते निघतं. तर भाषाबद्दल कोणाच्या बोलत जाऊ नका. तुम्ही पुणे सिटीवरून बघत असाल तर ठीक आहे ना, पण माझ्या भाषेला, माझ्या लँग्वेजला का नाव ठेवताय तुम्ही? मला असंच बोलता येतं, मी अशीच बोलते, ठीक आहे ना.
प्रत्येकजण आपापल्या जसं जसं आपल्या घरी बोलतात, जसं आपल्या आजूबाजूला वगैरे बोलतात किंवा आपली पर्सनल काही बोलण्याची काय म्हणतात ते ट्युनिंग असेल, काय असेल, तर तसं ते बोलतं ना. तर तुम्ही नावं ठेवायचं काय त्याच्यामध्ये बोलण्याला पण, लँग्वेजला पण. तर असं कोणाच्या लँग्वेजला वगैरे नावं ठेवू नका. तर मी ठेवले तरी पण मी तर बोलायचं बंद करणार नाही. ॲज you know, सगळ्यांना माहिती आहे, मी अगोदर पण व्हिडिओ काढले, तर याच्याबद्दल मी व्हिडिओ काढायचेही बंद करणार नाही. कमेंट वाचायच्या तर मी सोडूनच दिलेत, बट कधीतरी वाचल्यानंतर हे लक्षात येतात गोष्टी. सो पॉईंट क्लिअर करावं म्हटलं, वेळ होता, मम्मी स्वयंपाकच करते आता जाऊन, मला जेवायचं आहे मस्तपैकी. <laughs> तर चला आता मी आले इथं, व्हिडिओ वगैरे काढलेत मस्त मस्त, लवकरच येतील, तुम्ही बघून घ्या. तर आता आम्ही जेवण वगैरे करणार आहेत आणि आम्ही वापस गावामध्ये जाणार आहेत. मग तिथे गेल्यानंतर शिव झोपेल वगैरे, त्याच्यानंतर माझं कपडे भांडे वगैरे आहे, सकाळचे चहा पाण्याचे जेवण वगैरे आता आम्ही इथंच करणार आहेत. ते करून आवरून, बापरे पैसे बघायचे का तुम्हाला, मी दाखवते. हे हे बघा, हे हे ओ my God, दिसले का नाही माहीत नाही, कारण मला दिसत नव्हतं. पण पैसे म्हणजे ते इकडं घरी इथं त्यांना ना आमच्या इकडं पैसे म्हणतात. असे छोटे छोटे असतात आळ्या, त्या कापसाच्या झाडाखाली भरपूर असतात, पण इथे सोयाबीनच्या झाडं कुठून चढल्या होत्या काय माहिती. तर चला टाटा बाय, भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तर कमेंट जरा चांगल्या करा, तुमचे काही क्वेश्चन्स असतील कमेंटमध्ये की बाबा तू कुठं राहते, किती लांब राहते किंवा कुठे एज्युकेशन झालं आहे, अशा काही पर्सनल गोष्टी असतील ज्या की तुम्हाला माझ्याबद्दल माहीत करायच्यात किंवा माहिती पाहिजे, तर त्या तसं तुम्ही क्वेश्चनमध्ये विचारा. मी क्वेश्चन आन्सरचा व्हिडिओ काढेल किंवा व्हिडिओ थ्रू अशा अशा ह्या अशा सेम अशा.